शिवसेनेचे जिल्हाप्रमुख देवानंद थळे यांच्या नेतृत्वाखाली गाव तिथे शाखा उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. शिवसेना शाखांच्या उद्घाटनासोबतच शिवसेनेचे शाखा प्रमुखांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. तालुक्यातील कोन गावामध्ये विविध ठिकाणी शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन करण्यात आले. शिवसेनेच्या शाखांच्या उद्घाटनासोबतच शाखा प्रमुखांची देखील नियुक्ती करण्यात आली. विशेष म्हणजे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विवेकदादा म्हात्रे यांच्या प्रयत्नांनी या सर्व शाखांचे उद्घाटन झाले असून अनेक कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून जोडले जात आहे. अनेक तरुण वर्ग देखील शिवसेनेमध्ये मोठ्या संख्येने येण्यासाठी इच्छुक आहेत आणि त्याच अनुषंगाने या शाखांचे उद्घाटन केले गेले असल्याची माहिती शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विवेक म्हात्रे यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे उपतालुका प्रमुख सूरज मुकादम, सोशल मीडिया प्रमुख कल्पेश म्हात्रे यांनी देखील पुढाकार घेऊन या सर्व शाखांचे उद्घाटन पार पडले. यावेळी शिवसेनेचे उपनेते रुपेशदादा म्हात्रे, संपर्क प्रमुख भिवंडी लोकसभा मदन बुवा नाईक, त्यासोबतच संपर्क प्रमुख भिवंडी तालुका अरुणजी पाटील, युवा सेना युवा अधिकारी जिल्हाप्रमुख प्रभुदास नाईक, तालुका प्रमुख इंद्रपाल तरे, तालुका प्रमुख श्रीधर खारीक, तालुका सचिव ज्ञानेश्वर मुकादम उर्फ ओम भाऊ, गोकुळ नाईक, लवेश नाईक, आतिश भामरे, दीपक म्हात्रे समेत अनेक मान्यवर उपस्थित होते.
सुरू करण्यात आलं आहे आणि त्याचं आता मला वाटतं 15 शाखांचं ओपनिंग झालं आहे सकाळपासून. अंजूर गट असेल, कोन गट असेल आणि भव्य दिव्य लोकांचा प्रतिसाद आहे. आदरणीय आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वावर सगळ्यांना भरोसा आहे आणि त्या भरोशावरती आपण बघितलं असेल की विधानसभेमध्ये शांताराम मोरे साहेब यांचा रेकॉर्ड ब्रेक मताधिक्याने निवडून आणला. त्या याच्यामध्ये सर्व शिवसैनिकांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि प्रत्येकाने प्रत्येकाच्या गटामध्ये भरपूर असं भरघोस असं मतदान दिलेलं आहे. त्या ह्या कोण गावातही मला वाटतं 4000हून जास्त लीड आपल्याला मिळालं आहे. ही खरोखर मोठी गोष्ट आहे आणि त्यांचं श्रेय मी इथल्या शिवसैनिकांना देईन. आमचे जे जे उपतालुका प्रमुख असेल, मग विवेक म्हात्रे असतील, सूरज असेल, कल्पेश असेल, या कितीतरी लोकांनी इथं मेहनत घेऊन हा रिझल्ट दिलेला आहे. आणि आजच्या दिवसभराच्या प्रसंगी आपले या कार्यक्रमांसाठी ज्येष्ठ नेते आपले मदन बुवा साहेब, अरुण पाटील साहेब, तसे आमचे दोन्ही तालुका प्रमुख इंद्रपाल तरे, श्रीधर खारीक, सचिव ओम मुकादम, तसेच आमचे उपनेते रुपेशजी म्हात्रे हे आणि ग्रामपंचायत सदस्य महेंद्र भगत असतील, इथले सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन हे कार्यक्रम एकदम सक्सेस केले. आणि आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन की गाव तिथे शाखा म्हणजे ज्याप्रमाणे बाळासाहेबांची जी रचना होती संघटनेची की समाजसेवा हे केली पाहिजे, लोकांपर्यंत आपण पोचलं पाहिजे, ते आम्ही मला वाटतं बऱ्याच वर्षामध्ये हा कुठंतरी मध्ये गॅप झालेला होता आणि तो आता पूर्ण आता आम्ही ताकदीने जिल्हा परिषद लढवण्याचं ठरवलं आहे. मग आमच्या बरोबर असतील त्यांचं स्वागत आहे आणि आम्हाला सोडून गेले त्यांना शुभेच्छा असतील. आमची सगळी तयारी आहे, त्यामुळे आम्ही ह्या तयारीला लागलेलो आहे. आणि या जिल्हा परिषदेवर मागच्या वेळीही शिवसेनेने भगवा फडकवून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जी भेट दिली ती खूप मोलाची आहे. आणि त्यांनी कितीतरी वेळा सांगितलं की 55 वर्षामध्ये जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा झेंडा आला आणि तोच उपक्रम परत आम्ही तशाच पद्धतीने यावर्षी यावेळीही तो भगवा फडकवणार. आणि हे सर्व आमचे शिलेदार जे एकमुठीने एक दिलाने काम करतात, खरोखर अशाच पद्धतीने काम केलं तर मला पुढं वाटत नाही की आपल्याला कोणाची गरज असेल, आपण स्वतःही लढून जिंकू शकतो, अशा प्रकारचा मला आत्मविश्वास आहे. आणि ह्या कोनगावाचा इतिहास बघितला तर हा कोनगाव म्हणजे भगवमय शिवसेना आणि वादळ अशा प्रकारची या कोनगावाची ख्याती आहे. आणि तेच पुन्हा आपण आजच्या दिवसात बघितलं. आणि उत्तरोत्तर मला वाटतं भिवंडी तालुक्यात आपल्याला ग्रामीणमध्ये प्रत्येक गावा ठिकाणी शिवसेनेचा झेंडा फडकलेला दिसेल नक्कीच. धन्यवाद.
पक्षाला बळकटी देण्यासाठी ही बालासाहेबांची संकल्पना आहे, परंतु ही संकल्पना पुढे नेण्याचं काम या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री लाडके नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू केली व बालासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. तसेच हिंदुत्वाचे विचार हे पुढे नेण्याचं काम आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री लाडके एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आपण मागील कालामध्ये बघितलं असेल, नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी केलेली कामं ही तळागाळातील सर्व घटकांना प्रेरित असलेली कामं, तळागाळातील प्रत्येक घटकाच्या मनातील कामं मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. आणि याच शिंदे साहेबांच्या विचारांवर प्रेरित होऊन अनेक तरुण, अनेक महिला भारावून या पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक झाले. आणि हा कार्यक्रम आमचे लाडके जिल्हाप्रमुख आदरणीय देवानंदजी थले साहेब यांच्या मनामध्ये ही संकल्पना आली आणि संपूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये हा एक अभियान राबवण्याचा कार्यक्रम जिल्हा प्रमुखांनी केला. करत असताना सकाळी आम्ही सुरुवात केली. आजची 3 तारीख, या 3 तारखेला आम्ही केली. संपूर्ण प्रत्येक गावामध्ये आम्ही शाखा प्रमुख नेमला गेला आणि तिथे शाखेचे उद्घाटनसुद्धा करण्याचं काम केलं. आज आपण या कोन गावामध्ये अनेक शाखांचा उद्घाटन केला. या कोन गावाचा इतिहास आहे, ज्या वेळेला 1990 साली गुरुनाथ भगत हे कोन लोणाड गट होता, त्या गटामध्ये जिल्हा परिषदसाठी उभे राहिले आणि त्या वेळेपासून मी या संघटनेमध्ये काम करत आहे. त्यानंतर 95ला कविता भगत या अशा पद्धतीचा हा या कोन गटाचा इतिहास आहे. मगाशीच बुवासाहेबांनी सांगितलं की या गटामध्ये अशी संघटना आपण तयार करू की येणाऱ्या निवडणुकीमध्ये इथे आपल्याला जिल्हा परिषदेवर शिवसेनेचाच उमेदवार दिसेल. हे सर्व जे हे पदाधिकारी करतील आपण या संघटनेमध्ये काम करत असताना प्रोटोकॉल हा नेहमी पाळला पाहिजे. काही कार्यकर्त्यांचे फोटो वगैरे ज्या वेळेला आपण बॅनर बनवतो त्या बॅनरवर फोटो आले पाहिजेत. हा आपला पक्षाचा प्रोटोकॉल आपण पाळला पाहिजे. काम करत असताना सर्वसामान्यातील जो आपला कार्यकर्ता असेल त्याला बरोबर घेऊन आपण काम केलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण संघटना वाढवण्याचं काम सर्वांनी एकमताने केला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुरेश भाऊ, काय सांगाल, आज या ठिकाणी गाव तिथे शाखा असा उपक्रम राबवण्यात येते, किती शाखांचं उद्घाटन या ठिकाणी आपल्या कोनगावमध्ये होते आणि कोणाच्या मार्गदर्शनाखाली होते?
आज कोनगावमध्ये, कोनगाव जिल्हा परिषद गटामध्ये 5 शाखांचं उद्घाटन होत आहे आणि आमचे जिल्हा प्रमुख माननीय श्री देवानंद थले साहेब यांनी आज आम्हाला मार्गदर्शन करून शाखेचं उद्घाटन आणि पुढे आपला पक्षवाढीसाठी जे काम आपल्याला करायचं आहे त्यांचं आम्हाला मार्गदर्शन दिले. त्यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही शाखेचं उद्घाटन करून पुढे जसं बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्याला जसं समाजकार्य करण्याचे शिकवले त्याचप्रमाणे आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कार्य करणार. तसेच आज आमचे संपर्क प्रमुख मदनभाऊ नाईक साहेब आणि जिल्हा प्रमुख युवा सेना प्रभुदास नाईक साहेब, तसेच आमचे तालुका प्रमुख श्रीधर खारीक साहेब, इंद्रपाल तरे साहेब, परत संपर्क प्रमुख अरुण भाऊ, सर्वांनी आम्हाला जो मोलाचं योगदान आज आम्हाला दिलं आहे की आज शाखा स्थापन करून आम्हाला एक नवीन भावी वाटचालीसाठी जी मार्गदर्शन आज त्यांनी दिलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहे. कारण असंच आम्हाला सहकार्य लाभलं तर आज कोनगावमध्ये आपण शिवसेना खूप वाढवू शकतो. आणि धन्यवाद.
समाज टक्के 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याप्रमाणे आपण कोणकोणत्या योजना आपण लोकांसाठी या ठिकाणी शाखेच्या माध्यमातून राबवणार असाल?
लोकांच्या आता शाखेच्या माध्यमातून जसं बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितले, पहिले आरोग्य, नंतर जनकल्याण, बाकी नंतर ज्या शासनाच्या आपल्याला योजना येतील तशा प्रकारे आपण काम करू. तसंच आरोग्याच्या आज आम्ही इथं एक शिबिर पण चालू केलेलं आहे. आज इथं आपल्या शाखेमध्ये आज ओपनिंग शिबिर होणार आहे, डोळ्यांचं शिबिर. तसंच आम्ही जसं आपल्या जिल्हा प्रमुख साहेब आम्हाला मार्गदर्शन करतील तसं आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने सर्व करू.
काम Okay, very good.